नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे किसान ॲग्रो या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर पुणे जिल्ह्यातील म्हणजेच पुणे गुलटेकडीचे कांदा बाजार भाव. तर पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसे निघाले, चला तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. आणि बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी, कांदा आहे लोकल. तर आवक आहे पुणे गुलटेकडीमध्ये सात हजार पाचशे बत्तीस क्विंटलची. तर कांदा आहे उन्हाळ. तर आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत असून कमीत कमी दर गुलटेकडीत पाचशे रुपये क्विंटल कांदा विकला तर सर्वसाधारण अकराशे रुपये क्विंटल. तर जास्तीत जास्त दर गुलटेकडीत सतराशे रुपये प्रति क्विंटल इतका भाव आहे. तर हे होते पुणे गुलटेकडीचे कांदा बाजार भाव.